अभी जब महाराष्ट्र में जो चुनाव हो रहे हैं, लोकल लेवल पे छोड़ा गया है, जगह कुछ जगह पे अलायंस है, कुछ जगह पे नहीं है। लेकिन मुंबई कांग्रेस कमेटी ने यह तय किया है कि हम इस मुंबई कॉरपोरेशन के इलेक्शन में अकेला लड़ेंगे।
काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चन्नीतला यांनी अलीकडेच दिलेली ही प्रतिक्रिया. मागच्या काही घडामोडी आठवा. इतर ठिकाणचं थोडं बाजूला ठेवू. मुंबई महापालिका जिचं बजेट चौऱ्याहत्तर हजार कोटींपेक्षा सुद्धा जास्त आहे, तिथे मागच्या वीस पंचवीस वर्षांपासून शिवसेनेची म्हणजे अखंड शिवसेनेची सत्ता होती. पण दोन हजार सतराला जी शेवटची निवडणूक झाली त्यामध्ये भाजपाने दाखवून दिलं की आम्ही ही सत्ता मिळवू शकतो. ती मिळाली नाही तेव्हा, पण आता दोन हजार सव्वीसला होणाऱ्या निवडणुकीमध्ये खरी चुरस असणार आहे. कारण कारण काय इंटरेस्टिंग आहे. शिवसेना फुटलेली आहे हे तर एक आहेच आहे. भाजपा यावेळची महापालिका जिंकण्याचा दावा करतीये हे एक कारण आहे. उद्धव आणि राज ठाकरे सत्ता मिळवण्यासाठी एक होणार आहेत हेही एक कारण आहे. अर्थात अजून ते झालेले नाहीयेत. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढणार आहे, ज्यांची ताकद आता ए I am I am एवढीच उरलेली आहे. त्या पक्षाची जी प्रतिक्रिया तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकली. राज ठाकरे काय उद्धव ठाकरेंबरोबरही आता राहणार नाही असंही काँग्रेस नेते बोलत असल्याच्या बातम्या आहेत. का काँग्रेसला स्वबळावरती लढायचंय किमान मुंबई महापालिकेमध्ये? ठाकरे बंधू एकत्र येण्याचा धसका घेतलाय का काँग्रेसने? घटक पक्षांच्या बरोबर काम करताना काय काय सहन करावं लागतं आम्हालाच माहिती, असा सूर उमटतोय का काँग्रेस पक्षामध्ये? स्वबळावरती लढल्याच्या नंतर काँग्रेसला फायदा होणार की नुकसान? काय घुसमट होतीये नेमकी काँग्रेसची? या अनुषंगाने वेगवेगळे मुद्दे तपासायचे आहेत. सो व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई महापालिका राज्याच्या राजकारणातली सर्वात महत्त्वाची महानगरपालिका, ती आपल्याकडे असावी असा प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असतो. यावेळी भाजपा जरा जास्तच तयारीनिशी मैदानामध्ये उतरलेला आहे, तर त्यांना विरोध करायला आहेत उद्धव आणि राज ठाकरे, महाविकास आघाडी आणि काँग्रेस. काहीतरी चुकतंय ना? भाजपा ताकदीनिशी उतरणार हे खरंय, पण उद्धव राज, महाविकास आघाडी आणि काँग्रेस हे गणित काही कळत नाहीये. महाविकास आघाडी ज्या तीन पक्षांची बनलेली आहे ती सध्या अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, आम्हालाही पडलाय. कारण ना त्यांची कुठली एकत्र मीटिंग होतीये ना आपण एकत्र असल्याचं हे तीनही पक्ष माध्यमांसमोर अगदी कॉन्फिडेंटली सांगतायत. हे दावे बघा, उद्धव राज एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हापासून उद्धव ठाकरेंच्या सेनेने महाविकास आघाडीविषयी बोलणंच सोडलेलं आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तर कोणी विचारेनासं झालंय. आणि राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसचा काय? खरं काँग्रेसची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. एका पाठोपाठ एक जोराचे दणके, पराभवाचे धक्के काँग्रेसला सहन करावे लागत आहेत. म्हणजे बिहार निवडणुकीच्या आधी काँग्रेसला राज ठाकरे नकोसे वाटत होते, कारण ते उत्तर भारतीयांना विरोध करतात. मनसेला जवळ केलं तर बिहारी नाराज होतील, दूर जातील ही भीती काँग्रेसला त्यावेळी होती. पण काही विचार करायच्या आतच बिहारींनी दणका दिलाच. बिहारच्या निवडणुकीचे महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती परिणाम तर होणार आहेतच, त्यावर आम्ही सविस्तर चर्चाही केली आहे या व्हिडिओमध्ये, ती नक्की बघा. राष्ट्रीय स्तरावरती काँग्रेसला कोणी सिरियसली घ्यायला तयार नाहीये. महाराष्ट्रामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. शेवटी नाईलाजाने मुंबई महापालिका स्वबळावरती लढण्याची घोषणा रमेश चेन्नीतला यांना करावी लागली आहे का? तुम्हाला काय वाटतं? कारण पराभवातल्या सातत्यामुळे काँग्रेसने बार्गेनिंग पॉवर कमी करून घेतलेली आहे. तरी थोडक्यात या व्यतिरिक्त अजून काय काय कारण असावीत आपण बघूयात एक एक. सगळ्यात पहिलं, उद्धव ठाकरेंची भूमिका. तसं तर शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही टोकाचे वैचारिक विरोधी आहेत. सत्तेसाठी दोन हजार एकोणीसला नाईलाजाने एकत्र यावं लागलं होतं, पण एकत्र राहूनही संबंध फारसे कधीच चांगले नव्हते. महाविकास आघाडी म्हणून एकी कधीच दिसली नाही. आमच्या हक्काच्या जागा हिसकावल्या अशी काँग्रेसची भावना राहिलेली आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत. कुठलंही जागा वाटप बघा, परस्पर घोषणा करायच्या, एकमेकांवरती टीका करायची. मग लोकसभेवेळी सांगलीच्या जागेचा वाद असेल किंवा मग विधानसभा किंवा विधान परिषदेवेळी संजय राऊत, नाना पटोले आणि एकूणच या दोन पक्षांमधल्या नेत्यांचा वाद असेल. आता या सगळ्याची पुनरावृत्ती करायची नाही असं कदाचित काँग्रेसनं ठरवलंय बहुतेक. दुसरं, ठाकरे बंधूंची एकी. मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस जागांपैकी बहुतांशी जागा ठाकरे बंधू आपल्याकडेच ठेवणार आहेत. मध्यंतरी शिवसेना मनसे जागा वाटप सुरू असल्याच्या बातम्या ऐकायला मिळाल्या होत्या. त्यानुसार जवळपास एकशे पंचवीस ठिकाणी मनसे लढणार असल्याचं सांगितलं जात होतं. मग विचार करा, मनसे एकशे पंचवीस, शिवसेना ही जवळपास तेवढ्याच जागा लढणार असेल तर मग काँग्रेसच्या वाट्याला काय येणार? त्यामध्ये राष्ट्रवादी देखील आहेच आहे. जागा वाटपावरून आधीही या तीन पक्षांमध्ये ओढाताण झालेली आहे, ज्यामुळे त्यांना फटका बसलेला आहे. त्यामुळे सेफ साईड म्हणून काँग्रेस या भानगडीमध्ये पडणार नाही असं दिसतंय एकूणच. तिसरं, ताकदीच्या प्रमाणामध्ये जागा मिळणं अवघड आहे काँग्रेसला. दोन हजार सतराच्या निवडणुकीत काँग्रेसला जवळपास एकतीस ठिकाणी विजय मिळवता आलेला होता. त्यावेळची आणि आत्ताची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये खूपच फरक आहे, म्हणजे परिस्थिती बदललेली आहे. दोन शिवसेना, मनसे, महायुतीमधले तीन पक्ष आणि काँग्रेस, राष्ट्रवादी असा भला मोठा पसारा यावेळी असणार आहे. त्यामध्ये काँग्रेसला किती जागा मिळतील हे काँग्रेस नेते सुद्धा सांगू शकणार नाहीयेत. काँग्रेस एकतीस ठिकाणी मागच्या वेळेला जिंकली होती हे खरं असलं तरी दोन ठाकरे त्यांना जागा तरी एकतीस देतील का यावेळेला, हा प्रश्न आहे.
जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस वॉर्डांमध्ये मराठी मतदारांचा प्रभाव जो काही आहे तो जास्त आहे. हे वॉर्ड तर ठाकरे बंधू आपापसामध्ये वाटून घेतील, त्यामुळे तसंही काँग्रेसला काहीही मिळणार नव्हतंच ठाकरे बंधूंसोबत राहून. चौथं, भाजपचा प्रभाव वाढलेला आहे आणि हे खरं आहे. ठाकरे बंधूंच्या वाट्याला आलेल्या जागांच्या व्यतिरिक्त जे वॉर्ड्स आहेत ते उत्तर भारतीय किंवा नॉन मराठी आहेत. अशा ठिकाणी ठाकरेंनी काँग्रेसला जागा दिल्या असत्या, पण तिथे आधीच भाजपाने आपला झेंडा जो काही आहे तो मजबूत रोवलेला आहे. त्यांच्यासमोर काँग्रेसचा यावेळी निभाव लागणं हे खूप कठीण वाटतंय. मुंबईत मराठी माणूस जवळपास पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे, कदाचित त्याहूनही कमी म्हणूया आपण. आम्हाला तर शंका आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये मराठी माणूस हा मुद्दा तरी राहील का. आता या उलट नॉन मराठी आणि मुस्लिम बहुल मतदार अधिक प्रमाणात आहेत, ज्यामध्ये काँग्रेसच्या मतदारांचा देखील समावेश आहे. ठाकरेंबरोबर युती केल्याच्या नंतर हा मतदार भाजपकडे जाण्याचा धोका आहे असं काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. आणि पाचवा एक मुद्दा आहे धर्मनिरपेक्षता आणि सर्वसमावेशकतेचा पुरस्कार. रमेश चन्नीतला यांच्या काँग्रेसच्या चिंतन शिबिरावेळची जी प्रतिक्रिया आहे त्यामध्ये ही बाब स्पष्ट झालेली आहे किंवा त्यांनी ती सांगितली आहे की आमचा विचार सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा आहे. विशिष्ट धर्माला अनुसरून आमचं राजकारण कधीही नव्हतं आणि नसेल याच्यानंतरही. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उद्धव राज यांच्या हिंदुत्वाच्या विचारांना हा विरोध आहे हे स्पष्ट आहे. आता हे सगळे मुद्दे असले तरी त्यामध्ये काही प्रमाणात तथ्य आहे आणि त्यानंतर काँग्रेसला हा सगळा विचार केल्याच्या नंतर काँग्रेसला किती फायदा होईल हा देखील एक चर्चेचा विषय आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये भाजपा हा अधिक प्रभावी असलेला पक्ष आहे. तिथले मतदार काँग्रेस हा पक्ष फोडू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज्यामधल्या महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीही जर आपण बघितल्या तरी त्या एक नाही आहेत. यातले प्रत्येकच पक्ष वेगवेगळे लढण्याची शक्यता ही वाढलेली आहे. उद्धवराज एकत्रीकरण अजून अधिकृतरित्या हे जाहीर झालेलं नाहीये, भलेही त्यांच्या बैठका होत असल्या तरी. काँग्रेस स्वबळावरती लढणार आहे. शरद पवारांची जी काही राष्ट्रवादी आहे ती नेमकं काय करणार आहे हे नेहमीप्रमाणे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यांच्या दोन हजार सतराला नऊ जागा आल्या होत्या. आता आमच्या एकतीस जागा आल्या होत्या, त्या आमच्या हक्काच्या जागा आहेत असं काँग्रेस म्हणत असलं तरी आव्हानं अनेक आहेत. ती पार करून एकतीस प्लस होतात की एकतीस मायनस हे येत्या काळामध्ये आपल्याला समजणार आहेच आहे. पण जर हिंदुत्वाची किंवा उद्धव ठाकरेंच्या एकूणच वर्तनाची ॲलर्जी असेल तर काँग्रेस अजून महाविकास आघाडीमध्ये का आहे हाही प्रश्नच आहे. मुंबई महापालिका स्वबळावरती आणि इतर ठिकाणी मात्र तात्पुरती काहीतरी व्यवस्था अशा ॲटिट्यूडमुळे मतदार या लोकांना सिरियसली घेत नाहीये. त्यात परत सततचे वाद आहेतच. सत्ते आधीच वाद असतील तर सत्तेत येऊन हे लोक काय करतील हा मेसेजसुद्धा प्रत्येक वेळी मतदारांमध्ये जातोय. त्यामुळे काँग्रेसला स्वतःला खरंच सिद्ध करायचं असेल तर त्यांनी सन्मानाने महाविकास आघाडीमधून पहिल्यांदा बाहेर पडलं पाहिजे. कारण घटक पक्षांमुळे काँग्रेसला काय काय सहन करावं लागतंय वैचारिक विरोधांमुळे काँग्रेसची घुसमट होतीये असा एक सूर आहे आणि हा काँग्रेसमध्येच सूर आहे. बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस स्वतःला सावरू शकेल? मतदार स्वीकारतील का काँग्रेसला? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कॉमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.